मित्रांनो, बघू शकता मिलिंद शेठच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच हसू आज आपल्याला बघायला भेटतं आणि नक्कीच जसे आपल्याला मानाची पालखी बघायला भेटते, जो मान भेटतो प्रत्येक कोळीवाड्याला बोला किंवा इतर गल्लीला बोला, तर तसा मान आज या एकवीरा आईच्या ज्या चरणी आपल्याला पायथ्याशी जो मैदान होता तो मान आज मिलिंद शेठ तसेच दीपक शेठ यांना मिळालेला आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, एकवीरा आईचं एक मोठं मैदान आणि या मोठ्या मैदानाच्या निमित्ताने आज आपला एक नंबर झाला. खरोखर हा गुलाल खूप इम्पॉर्टंट होता आणि खरोखर आपल्या नंदीने करून दाखवलं. काय बोलताय?
आज सर्वप्रथम मी आयोजकाचं अभिनंदन करेन. सुंदर असा गावकीनी पूर्ण मिळून सगळा आयोजन केला होता. इकडची सगळी आमची मंडळी होती. तसंच ज्या आईवरती विश्वास ठेवून मी प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात करतो. माझी आई गावदेवी, माझी आई एकविरा, तसंच माझ्या आई एकविराच्या पायथ्याशी मैदान गाववाल्यांनी भरवला होता आणि त्या मैदानामध्ये मी भुंगा आणि मेहरबानी बैल गाडी पळवायला घेऊन आलो होतो. आणि माझी इच्छा होती का आईचा हा गुलाल माझ्या भुंगाला लागावा. आईने ती इच्छा माझी पूर्ण केली आणि मला आईने तो गुलाल माझ्या भुंगा आणि मेहरबानवरती लावून दिला.
100% दादा, आज बघितलं गाडी नर मादा पळाली, म्हणजे अक्षरशः गती एवढी लागली होती ना, गटाला खुल्ला निकाल, सेमीला खुल्ला निकाल. खरं तर सेमीला पण मोठी लढत होती, तरी पण तिथं खुल्ला आणि फायनलला पण खुल्ला पळाले. एक म्हणजे बघता क्षणी वाटलेलं का आज भुंगा एक नंबर करणार.
बघा, भुंगावरला मानणारा जो वर्ग आहे, जे त्याचे चाहते आहेत, त्यांचं प्रेम आणि आईचा आशीर्वाद. भुंगा नेहमी मी सांगत असतो, भुंगा करतो दंगा. जे जे बोलत होते का तीन फेऱ्याला भुंगा काहीच पळणार नाही, कधी कधी चुकून दुसऱ्या बैलाचा तोल लागतो किंवा गाडी बाद होते, तर कधी कधी आम्ही नाराज होतो. मी मागच्या वेळेला डिसिजन घेतला होता का तीन फेऱ्याचं मैदान मी पळणार नाही. आम्ही तीन फेऱ्याला मैदानाला यायची आमची काहीच इच्छा नव्हती, पण माझ्या मनामधून ते निघालं का मी स्वतः पण जाणार आणि माझा भुंगा पण घेऊन जाणार आणि आईच्या चरणी आईचा गोलालाच लावून येणार आणि ती इच्छा माझी पूर्ण झाली.
नक्कीच दादा, एक नंदी पळून कुठेतरी होत नाही. आज बघायला गेलं तर मेहरबान पण एक खूप चांगलं पळतं. दीपक शेठ असू दे, कान्हा शेठ असू दे, यांनी म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला पैऱ्यासाठी विचारले किंवा तुम्ही कसं कोऑपरेट केलं, पैरा कसा जुळवला तुम्ही?
बघा, मी, माझा बंधू शिरीष शेठ पाटील, आकाश शेठ राऊत आणि आमचा मित्र, आम्ही चौघंजणं कर्जतला कामानिमित्त काल आलो होतो. अचानक त्यांचं काम झालं आणि माझ्या तोंडात आपण निघाला का बाबा आईच्या चरणाची पायथ्याशी मला दर्शन घेऊन येऊ द्या, चला आपण जाऊया. टोल नाका सोडल्यानंतर माझ्या मनामध्ये काय आलं काय माहिती नाही, मी कान्हा शेठला फोन केला. कान्हा शेठला बोललो उद्या बैल काय नियोजन आहे? बोलता काय नाही, उद्या बैल घेऊन एकविराला या. त्यांनी मला विचारलं पण नाही का शेठ कुठल्या बैलामध्ये पळणार, काय पळणार.
बैल सकाळी इथं आल्यानंतर त्यांना कळायला का मेहरबान आणि भुंगा पळणार आणि सुंदर अशी गाडी पळाली. मी कान्हा शेठ, त्यांची संपूर्ण टीम, त्यांची सगळी मित्रमंडळींचे मी मनापासून अभिनंदन करेल. आणि त्यांची जी जी सगळी मित्रमंडळी आले होते, आमचा आशिष शेठ असेल, परत आमचा साहिल शेठ असेल, परत त्यांची संपूर्ण जी मंडळी होती ती आवर्जून भुंगा आणि मेहरबानला बघायला आली होती. त्यांचं पण खूप अभिनंदन करत. त्यांचं प्रेम आहे म्हणून आईनी सगळ्यांचं गाऱ्हाणं ऐकलं आणि आम्हाला आज गुलालाचा मानकरी हा म्हणून आम्हाला दिला.
खरं तर दादा, आपला आगरी कोली कुणबी म्हणा किंवा इतर मराठी वर्ग, इथं आपण नेहमी आपण आईच्या दर्शनाला येत असतो. आज समोर आपल्या महादेवाचं नंदी होतं, वरती बघतो तर आपली आई आपल्याकडे बघते, म्हणजे हा गुलाल किती इम्पॉर्टंट होता आज आपल्याला.
बघा, जेव्हा गाडी सुटत होती ना, तर माझ्यासमोर माझ्या आईचं मंदिर मी बघत होतो. आई माझी इच्छा पूर्ण कर, आई माझं काय, मी जर कोणाचं वाईट नसेल केलं तर आई तू माझी इच्छा पूर्ण करशील. आणि आईने माझी हे ऐकलं आणि मला एक नंबरचा मानकरी मला आणि कान्हा शेठच्या मेहरबानला दोघांना आम्हाला एक नंबरचा मानकरी आणि आईचा गुलाल आम्हाला लागला.
100%.
याच्यापेक्षा आम्हाला भाग्य काही नाही.
नक्कीच दादा, एखाद्या हिंदकेसरी मैदानाचं मान कसं असतं त्याचप्रमाणे या आईच्या मैदानाचा मान होता आणि तो खरोखर आपल्या भुंगाला आणि मेहरबानला मिळाला आहे. दादा, या जोडीकडे बघता काय बघतंय, म्हणजे काय वाटतंय तुम्हाला?
ही जोडी अपाराची जोडी, याच्या पूर्वी ही गाडी पळाली होती. ज्या टायमाला उंबरवेड्याच्या मैदानाला ही गाडी पळाली होती त्या टायमाला मधीत आल्यानंतर या गाडीची जी स्पीड बघत होतो ना मी, मला भयंकर अप्रतिम स्पीड वाटली होती. ती स्पीड मला कमसे कम 2-3 दिवस माझ्या डोक्यामध्ये याची सळसळ होती, कारण या गाडीला एक वेगळी स्पीड लागली होती. दोन्ही एक मात्याची खाली मान घालून पळणार, ज्या टायमाला याला मोठा रान लागेल, लांब पल्ल्याचा रान लागेल, ती ही गाडी कोणाला ऐकणार नाही. आणि तो शब्द मला त्या दिवशी काल आठवला आणि तसंच घडलं आणि तेच घडून पूर्ण आणलं आणि सिद्ध करून दाखवलं आज मी.
दादा, थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये नेतो तुम्हाला. मला तर वाटतं आपण पहिल्यांदा ओल्याच्या अड्ड्यामध्ये भेटलेलो, तेव्हाचं मिलिंद शेट आणि आत्ताचं मिलिंद शेट जमीन आसमानाचा फरक दिसतोय. आज तुमच्या दावणीला भुंगा आला, भुंगा आल्यापासून खूप चेंजेस तुमच्यामध्ये पण मला बघायला भेटले ना.
100% बघा, माणूस आपल्या दावणीला आलेला नंदी कितीही पळत असला आणि कितीही नामांकित झाला तरी माणसाचे त्याच्या मालकाचे पाय जमिनीवरती पाहिजेत. तो हवेत गेला तर त्या माणसाचा जास्त दिवस चालत नाही. आणि बघा, आपल्याला सण हार पण तेवढीच होते आणि जीत पण तेवढीच होते. या बैलगाडी क्षेत्रामध्ये कोणाला कधी कुठला चान्स भेटेल आणि कोणी कुठल्या नंबरवरती खेळेल काहीच बोलू शकत नाही. जी नंबर आज मी एक नंबर केलाय तर मी उद्या गटाला मार खाण्याची पण क्षमता माझ्यामध्ये आहे, कारण की ती सहन करायची ताकद पण मला मिळाली पाहिजे. कारण की आपण कुठेतरी चुकी करतो म्हणून आपण गटाला मार खातो. आपण हवेमध्ये जाऊन कधीच राहायला नाही पाहिजे, कारण की हा बैलगाडी क्षेत्र आहे. जिथे आपली लढत होते तिथे ती शर्यत आपण मैत्रीपूर्ण म्हणून आपली म्हणून आपण बघितली पाहिजे आणि ती लढत केली पाहिजे.
दादा, मध्ये तुम्ही एक बाईट दिली ना की घाटावरती म्हणजे येणार नाही, पण आपल्या नानांनी सांगितलेलं विठ्ठल ड्रायव्हरने की नक्कीच बोलतो मी मिलिंद शेटला समजावेन आणि एक चांगलं तुमचं बोलणं झालं आणि त्याच्यानंतर तुम्ही दिसलं एक तुम्ही असल्याच्या नंतर भुंगामध्ये तुम्हाला काय डिफरन्स वाटतंय? कारण का तुम्ही असल्याच्या नंतर त्याची पळण्यामध्ये थोडासा डिफरन्स वाटतं.
बघा, मी भुंगाच्या बरोबर नेहमी खाली जात असतो. आज तुम्हाला म्हणजे मी सांगतो स्पष्ट, कोणच असा गाडा मालक नसेल जो मैदानामध्ये बैल धुतो. मी दुपारी बैल धुतलाय माझा. मला स्वतःला माहीत होतं माझ्या भुंगाला काय पाहिजे. मी इथून 6 किलोमीटर तरी गाव असेल, या मैदानापासून 6 किलोमीटर गट पास झाल्यानंतर बैल घेऊन गेलो होतो. बघा, मला स्वतःला माहिती आहे त्याला काय पाहिजे आणि तो कधी काय करणार आहे, कारण की मी कधी कधी पूर्ण दिवस त्याच्याकडे बसलेला असतो. मला प्रत्येक नंदीवरती माझा म्हणजे ऑब्झर्वेशन असतो का आपल्या बैलाला काय पाहिजे, आपल्या बैलाला दुखणं काय, आपल्या बैलाला आज किती फ्रेश आहे. आणि मला माहीत होतं कारण की भुंगाला काय, म्हणजे तिकडे गेल्यानंतर भुंगाने जी बैठक घेतली होती, त्यांनी पहिल्यांदा मैदानामध्ये 3 ते 4 तास बैठक घेतली होती. मी माझ्या सहकाऱ्यांना सांगत होतो, हे माझे आता यांचं नाव नाही माहिती, यांच्याच दावणीला माझा बैल होता, हे पण त्यांच्यासोबतचेच आहेत. यांना मी सांगत होतो आज इतिहास घडणार आणि इतिहास घडला. एक नंबर जेव्हा गट सेमी निघाली त्यामध्ये गाडीने 2 नंबरला सेमी निघाली. सुरुवातीला माझं नाव पुकारल्यानंतर जेवढी नावं आली तेवढी नामांकित गाड्या होत्या आणि मी यांना निघालं तेव्हा सांगितलं का आज भुंगा इतिहास घडवणार आणि तसंच घडलं. आणि माळशिरसची आठवण आली, ज्या टायमाला माळशिरसमध्ये मैदान होता, भुंगा मी ह्याच पाखऱ्यामध्ये टाकला होता. आमच्या पाखऱ्यामध्ये जबरदस्ती झऱ्याचे जे दत्ता पाटील त्यांना सांगितलं आज उजवीला टाका आणि जोर जबरदस्ती करून उजवीला टाकून तिथेही सगळ्या गाड्या मी अपराजित केल्या होत्या, पण तास बाद झालो होतो. आणि आजच तसंच घडलं. बरेचशा आमचे स्वतःचेच नंदी आहेत, माझे मित्रमंडळीचेच नंदी आहे. आज तसंच घडलं, कडेला गाडी लागली आणि आमच्या भुंगानी निर्विवाद वर्चस्व पंकज आमचा उभा राहून आला.
वर्चस्व दाखवून दिलं.
मला तर एक नंबर झाल्यानंतर विश्वासच बसला नाही. मी तुम्ही व्हिडिओ बघा, मी ना छकड्यावरती चढलो ना डान्स केला, मी माझ्या साईडला उभा राहिलो होतो. मी यांना बोलत होतो जोपर्यंत तिथं पुकार होणार नाही तोपर्यंत मी काय चढणार नाही, कारण की हा विश्वासच बसत नव्हता का आज मी एक नंबर केला.
नक्कीच दादा, कारण का बघा ना आपण असं करून एक कुठेतरी एक समजूतपणा पण दाखवताय. मागच्या वेळीस ना कुठेतरी ट्रोल पण केलं होतं तुम्हाला की तुम्ही निकाल मानत नाही आणि अशा गोष्टी झाल्या होत्या दादा.
बघा, प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते का त्याचा नंदी गुलालात राहावा. माझी इच्छा असते, कारण की प्रेक्षकांना दिसतं पण त्या बैलगाड्या मालकाची किती मेहनत असते ती प्रेक्षकांना दिसत नाही. कारण की आज आम्ही किती मेहनत करतो, आमचे सहकारी किती मेहनत करतात ते प्रेक्षकांना माहीत नाही. जेव्हा त्याचा नंदी हारतो किंवा त्याला काही विजा होते त्यानंतर त्याच्या मनावरती खूप वेदना होतात. त्या वेदना फक्त बैलगाडा मालकच समजू शकतो, प्रेक्षक नाही समजू शकत.
बरोबर.
म्हणून माझं नेहमी सांगणं असतं आणि त्यांना नेहमी बोलणं असतं, ते लावारीच असतात, ते ट्रोल करणारे. त्यांच्या दावणीला कुठलाच बैल नसतो, ज्यांच्या दावणीला बैल नसतो तेच ट्रोल करू शकतात आणि मालका मालकामध्ये भांडणं लावू शकतात, बाकी त्यांच्याकडे दुसरा काय काम नसेल.
दादा शेवटचा प्रश्न आणि एक प्रेमळ प्रश्न आहे बघा. भुंगाचा आणि तुमचं नातं एक प्रेमळ आहे. जेव्हा जेव्हा मी बरेचसे असे व्हिडिओ बघितले, तुम्ही बोलता ते त्यांना समजतं.
काय म्हणजे असं बोलणं असतं तुमचं भुंगाशी? बघ अक्षरशः बघा आपल्या पोराप्रमाणे पोराला कसं आपण समजावतो त्याप्रमाणे तुम्ही समजवत असता.
आजच त्याला कानामध्ये खाली जाऊन बोललो होतो, आईचा गुलाल मला पाहिजे. आणि आजूबाजूची माझी मित्रमंडळी पण बोलत होते आज तर 100%, आणि तोच त्यांनी प्राप्त करून दिला आणि सुंदर पळाला तो. त्यांनी माझी आणि माझ्या संपूर्ण पाटील कुटुंबाची, आमच्या सावकर ग्रुपची, आमची जेवढी जेवढी ग्रुप आहेत, SYP group झाला, RGR group झाला, माझा आकाश राऊत झाला, माझा शिरीषेठ पाटील झाला, माझी भंगारपाड्याची मित्रमंडळी नयन कटेकर, सगळे राजेश सगळे, परत महेश पवार झाला, परत आमच्या नायरा ग्रुपचे महेश भोईर झाले, परत आमचे SB ग्रुपचे समीर मगर, शैलेश भोईर, सगळी माझी मंडळी, त्यांचं खूप मी मनापासून अभिनंदन करेल. त्यांची साथ आणि त्यांचा पाठिंबा मला नेहमी लागतो, म्हणून भुंगा नेहमी माझा गोलालाच असतो.
100% दादा, शुभेच्छा असतील खूप साऱ्या. खूप वेळ दिला तुम्ही मोलाचा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि एकवीरा आईचा आशीर्वाद ना कायम तुमच्या असेच राहू द्या.
आईचा 100% बघा, मी एवढंच सांगाल, आईच्या पायथ्याशी बसलोय.
आणि
जर मी कोणाचा वाईट करत असेल तर माझ्याबद्दल वाईट होईल. माझा भुंगा आणि मला जो माझ्यासोबतचा मित्रमंडळी आहे, कुठल्याच नंदीचा वाईट चितणार नाही, कुठल्या नंदीला वाईट बोलणार नाही. ज्या वेळेला मी किंवा माझा सहकारी नंदीला वाईट बोलेल त्या टायमाला 100% माझ्याबद्दल वाईटच होईल, एवढं मी तुम्हाला सांगतो.
धन्यवाद दादा.